मी अर्जुन माधव साबळे, राहणार रायतळे, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. आज K D Choudhary Pune market यार्डमध्ये डाळिंब आणलं होतं. तर आज आपलं उच्चांकी रेट 290 रुपये किलोनी गेलं. त्यानंतर दुसरी राशी ती 230 रुपये किलोनी गेली आणि त्यानंतर 3 नंबरची राशी 160 रुपये किलोनी गेली आणि गोटी 105 रुपये.
मला हे सांगा की आज टॉप क्वालिटीचा माल आहे तुमचा, जागेवरती पण ग्राहक तुम्हाला विचारणा करायला असेल, मग हे मार्केटलाच विकायचं की जागेवर द्यायचं, ह्याच्यात एकमत कसं झालं घरामध्ये?
ते म्हणलं एकदा थोडा माल आणून मार्केटला नेऊन बघू आपण का मार्केटला काय रेट जातोय, मग त्याची एकदा एक अंदाज आयडिया घेण्यासाठी मग मार्केटला आपण आज काही प्रमाणात माल आणला.
हा,
हां
बरं, पण जागेवर पण तुम्हाला मागणी झाली असेल.
हां, जागेवर मागणी आहे.
पण ज्यावेळेस आता योग्य रेट वाटतो त्यावेळेस बऱ्यापैकी एकत्रित कुटुंबामध्ये, म्हणजे कुटुंबामध्ये असा विषय होतो की आला योग्य रेटमध्ये देऊन टाका. पण मी नेहमी सांगतो शेतकऱ्यांनी की तुम्ही देण्यापूर्वी एकदा मोकळे या, तर तुम्ही आज मालच घेऊन आला, तर तुम्हाला असं वाटतं की मार्केटमध्ये या मालाची योग्य मूल्य झालं, चांगलं झालं.
हां हां हां, चांगलं झालं.
आणि जसं जसं तुम्ही विरळत विरळत माल आणला तर मागचे माल सुद्धा फुगू शकतात आणि त्याला चांगला न्याय मिळू शकतो.
हो,
मग याच्या अगोदर तुम्ही आमच्याकडे पूर्वी कधी आला होता?
आम्ही 8-10 वर्ष झाले इथेच.
10 वर्ष आमच्याकडेच आता.
हां, मी लहान होतो तेव्हापासून, मी जेव्हा 10वी 12वी मला जेव्हापासून कळतं ना तेव्हापासून वडिलांबरोबर इथंच येतो मार्केटला.
हा, बर
आपल्या गाड्यावर पहिल्यापासून मी जेव्हा इथं आपले पुढे आयसर टेम्पो राहायचे मोठ्याले उभे, त्याच्यावरती चढून निलाव व्हायचे, ते बघितलेले मी इथं.
बर बर. हा, त्यावेळेस
जागा पुरत नव्हती, गाडी पार लांब उभी राहायची, लाईनला उशीर लागायचा. म्हणजे तो काळ पण बघितलाय. 3-3 वाजता कॅरेट खाली व्हायचे.
दुपारी.
हा, दुपारी 3 वाजता परत निलाव व्हायचे.
मग त्यावेळेस एकच मार्केट होतं, त्यानंतर 3 मार्केट, 2 मार्केट एक्स्ट्रा झाली मार्केट आपली आता 3 वर्षात. हे 2013ला आपण इंदापूर चालू केलं, आता Nashik चालू केलं. Nashik ला ह्याच्या डबल टिबल जागा आहे, म्हणजे अद्ययावत मार्केट, म्हणजे जर असं देशातलं तर ते डिजिटल मार्केट Nashik ला उभं केलं आपण.
हां,
आणि प्रशस्त जागा, म्हणजे जवळजवळ 50-55 हजार स्क्वेअर फुटाच्या सेल हॉलमध्ये तुम्हाला तिथं सेवा द्यायला, पण इथे एवढी जागा मार्केटमध्ये आपल्याला उपलब्ध नसताना सुद्धा सगळ्यात सर्व उच्चांकी आवक आपल्याकडे जास्त आहे. तर ह्याच्यामध्ये 10 वर्षात आपल्याला असं वाटलं कधी दुसरीकडे माल टाकावा?
नाही, आपलं म्हणजे पहिल्यापासून इथंच.
पण हे विश्वास बनण्याचं मत, एकमत ज्यावेळेस घरात होतं ना, काय वैशिष्ट्य वाटलं की K D चौधरीकडेच माल टाकावा?
आपल्याकडं इथं खास म्हणजे ओपन निलाव.
हा
हे जे ओपन निलाव होते हे एकदम विश्वास, म्हणजे काय होतं आपल्यासमोर आपला माल कसा गेला कळतो ना, काही अडचण असली आपल्याला सांगता येतं.
हा.
निवडायच्या वेळेस आपल्याला तिथं ते आपल्यासमोर निवड होती, कसं निवड केली काय केली हे सगळं समजून जातं ना आपल्याला. आणि जर तिथं बाहेर गेलं निवड झाली काय झालं आपल्याला काय कळणार आहे, आपण झोपी जायचं तेव्हा निवड होऊन जायची. त्याच्यात निवड करणारे नीट नाही केली तर काय अडचण.
पण तुम्ही आजपर्यंतच्या अनुभवाप्रमाणे मालाला बघून माल विकला का मालकाला माल बघून विकला, असं कधी झालं तुम्हाला? कसा विक्री करताना तुमच्या मालाला बघून न्याय मिळाला असं वाटलं?
हा, मालाला बघून नाही मिळाला, मालकाला बघून नाही.
<laughs> जनरली एक शेतकरी ओळखीचा असलं की आडते त्याला जरा थोडंसं उचलायचा प्रयत्न करतो, पण मी प्रत्येकाला कुठेतरी एक योग्य न्याय मिळावा आणि त्याला चांगल्या पद्धतीने त्याला इथं समाधान मिळवावं या लेवलचा आतापर्यंत आपण काम करायचा प्रयत्न केला.
हा.
मी असं म्हणत नाही की मी सगळंच योग्य करतोय, पण माझ्याही काही चुका होत असतील तर त्या टिपण्यासाठी मी शेतकऱ्यांशी संवाद साधत असतो.
नाही, ही शंका मला होती म्हणून मी मार्केटमध्ये थांबलो नाही.
हा हा
आणि परत आलो तर माझं मला माल समजेना कुठं आहे ती, मला त्याच्यावर नावच नाही.
हा
मग तुम्ही तर नाही तिथे शॉर्टिंगला, तुम्हाला माझा माल कुठे आहे माहीत नाही, नंबर पट टाकलेत फक्त.
नाही,
ही खात्री करायसाठीच मी उशीर आलो तिथं.
खऱ्या अर्थानं एखादी गाडी नवीन आली म्हणून त्याला चांगला न्याय द्यावा,
हा हा शंका होती माझ्या पहिल्यांदा.
हा हा, किंवा आज पहिल्यांदा आलं चांगला नाही, पण इथं काही नाही.
हा, पण ती शंका दूर सकाळी जाऊन गेली माझी.
हे आपण माझं तत्वच येते की माल बघूनच मालिका, तुम्ही तोंड बघून मालिकला तर जास्त काळ पिढी चालत नाही. आणि हेच उद्दिष्ट आमच्या सगळ्या टीमनी अंगीकारलेलं आहे. आता तुमचा पण माल एक नंबर आलेला होता आज, तर तुम्ही आज पहिलाच दिवस इथं आला होता, एक नंबरचा पण
हां. नाही, हा एक नंबरचा पहिला हे आणला होता ना, खराब माल पाहिला तर आणला.
हलका घेऊन आला होता.
हां.
मग हलका घेऊन आला त्यावेळेस तुम्ही खात्री केली की चांगले माल काय भावापर्यंत जातात पुण्यामध्ये, मग त्यांनी खात्री केली.
हां, मुलगा येत होता ना पहिला. हां.
मग तुम्हाला पण जागेवरती ग्राहक आला असेल, मग तिथं काय दिवशी वाटलं असेल, अशी परिस्थिती तयार झाली का?
आलतं ना.
कमी मागितलं गेलं यावर्षी
नाही. का आता कसं मग कसं माहितलं आपल्याला नाही सांगता ते.
जागेवरती? बर
पण ते पोरच त्यांच्या कसे सगळं मला म्हणले तुम्ही आता मार्केटला जायचं, आम्हाला काम आहे म्हणून मी आलो.
बर,
<laughs> नाही ते.
बघा उलट आहे, पोरांना कारभारी केले, कारभारी केलं तरी तुम्हाला पुढे पाठवतायत, नाही तर काय काय वयस्कर माणसं पोरांना हातातच देत नाही. पण तुम्हाला निदान पोरांनी हातात आलं तरी सांगितलं बाबा तुम्हीच जा, बरोबर आहे का नाही?
हां. हां. आहे ना.
ही वस्तुस्थिती आहे. आणि इथं आणणारा समाधानी ज्यावेळेस राहील त्यावेळेस खऱ्या अर्थानं त्या पिढीला न्याय भेटतो. जर आलेल्या माणसाचं मनातलं शंका कुशंकाचं जर वातावरण त्यांचं दूर नाही केलं तर अनेक प्रश्न मनात राहतात. पण आपलं एक पहिल्यापासून धोरण आहे की शेतकऱ्यांशी डायरेक्ट चर्चासत्र करावी, शेतकऱ्यांशी सल्लामसलत करावी की आपलं कुठं चुकतंय. शेवट आम्ही शेवट माणूस आहे आणि चुकतो तो माणूसच चुकतो, जो चुकत नाही तो परमेश्वर असतो. पण ह्या भावनेतनं मी अनेक शेतकऱ्यांशी संवाद साधत साधत इतका 35 वर्षाचा प्रवास केलाय, पण दररोज काहीतरी नवीन शिकत असतो, नवीन काहीतरी देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्ही समाधानाने चाललाय आणि शेतकरी सुद्धा आज खऱ्या अर्थानं घरापर्यंत आपलं वातावरण समाधानी व्हावं या वर्षीचं असं वातावरण निर्माण झाले आणि म्हणून दिवाळी साजरी व्हावी अशा पद्धतीत मंदीत सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं शेतकऱ्यांना आनंद देण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये आपण युट्यूब चॅनलच्या माध्यमातून करू शकलो. आणि ह्याचा मला सार्थ अभिमान आहे की आज जवळजवळ 31,000 फॉलोअर्स आपल्याला तयार झाले.
युट्यूब तुमचं चॅनल असतं आम्ही इथपर्यंत पोहोचलोच नसतो.
<laughs>
युट्यूबच्या अगोदर व्हॉट्सअप होता, व्हॉट्सअप ग्रुप होता, व्हॉट्सअप ग्रुपला मी जॉईन होतो.
हा, व्हॉट्सअप होता, व्हॉट्सअप ग्रुप होता.
नंतर तुम्ही त्यात हे केलं की युट्यूब चॅनल काढलाय, त्याला फॉलोअर झालं लगेच.
बर बर. हा, म्हणजे त्यावेळेस 2.5 मिनिटच मला बोलता येतं, पण आता मी 10-10, 20-20 मिनिटं बोललो तरी ते युट्यूबवर ऐकायला येतं. त्याच्या बंधन नाही, म्हणजे मन मोकळेपणाने बोलायला लागलो किंवा ऑडिओ सुद्धा मी कुणाच्या बोलता बोलता ज्या रेकॉर्ड करून ठेवतो त्या सुद्धा प्रसारित करतो की तुमचा आलेले अनुभव हे इतरांना सुद्धा त्यांच्या मनातले प्रश्न सुद्धा तेच असू शकतात. असो बऱ्यापैकी युट्यूब चॅनलनी
आम्ही प्रत्यक्ष इथं ना काय ना, पण तुमच्या त्या युट्यूब चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुपमुळे आमचा तिथं जाग्यावर मोठा फायदा होत होता आणि होतोय
जाग्यावर सुद्धा देताना
जागेवर देताना पण, कारण तुम्ही तेजीमध्ये सांगताय बाबा इतके दिवस तेजी राहील, आज मंदी पडली आहे, आता ह्या 4 दिवसात तेजी उचलणार आहे अजून परत, त्यानुसार आम्ही तिथे व्यवहार करतोय जाग्यावर.
आयडिया मिळते ना.
आज व्यवहार झाला पाहिजे
हां,
आज.
प्लॉटमध्ये जो व्यवहार करण्याची पद्धत होती त्याच्या अगोदर पुढं असं व्यापाऱ्यांनी काय सांगायचे, यांच्या पुढं बंद आहे हो, पुढं एवढाच रेट आहे, त्यामुळे तुमच्या मालाला एवढाच रेट. मग शेतकऱ्याला माहीत नाही ना मार्केट काय चाललंय. पण तुमच्या यूट्यूब चॅनलमुळे सगळ्या शेतकऱ्यांना माहिती व्हायला लागलं की आज मार्केटची पोझिशन काय आहे, मग जाग्यावर येणाऱ्या व्यापाऱ्यांना कितीला माल दिला पाहिजे, ही शेतकऱ्यांना शहाणं बनवण्याचं काम आणि त्यांचं पुण्य सगळं तुम्ही वाटून घेतलंय.
अरे वा. हे बघा, मी म्हणतो
आणि माझ्या हिशोबाने तुम्ही शेतकरी कुटुंबातला आहात म्हणून तुम्ही ती केले,
शेतकऱ्याच्या व्यथा शेतकऱ्याच्या कुटुंबातल्याच माणसाला कळतात ना,
नुसते व्यापाऱ्याला माहीत होत नाही.
व्यापाऱ्याला नाही माहिती होत. तो सकाळी उठणार, शेट शेट म्हणणार, पण आज मीही राहायला शेतातच आहे. आज माझी कालची व्हिडिओ माझ्या शेताच्या बंगल्याच्या पाठीमागे शेत आहे तिथूनच तयार केली होती. पण हे ज्यावेळेस जरी आपण शेट म्हणून इथं असेल तरी माझा भाऊ, माझा चुलता, माझा भाऊबंद आजही किती राबतोय किंवा आपण आपल्या शेतात किती राबतोय ह्याचं दुःख आपण पाहतोय. आणि हातातोंडाशी आलेला घास तो हा निसर्गाने तो आपल्यापर्यंत पोहोचेल का याची गॅरंटी राहत नाही. म्हणून शेतकऱ्याचे दुःख
आणि तुमचा व्हिडिओ प्रसारित झाला की तिकडं रेट टाईट होते प्लॉटमधले.
जे आहे ती वस्तू ती सांगणं माझं काम आहे. आज ह्यांचा गाव आहे ना, माल 290 रुपये किलो गेला, खाली 107 रुपये गेला,
पाहायला मी होतो त्या नेलावून.
तरी टिपका आहे. आज माल चांगला नव्हता त्यांचा, त्यांनी स्वतःच सांगितलं शेठ मी आज टिपका टिपका आणला. मला वाटते 5-6 कॅरेट आज टॉपची वर्षी होती तेवढी.
हा, टॉप आणली 5-6. ते पण 4-5 झाडं जरा सुकायला लागली होती म्हणून त्यांची उतरली होती. ती पण त्यांचं काढायची इच्छा होत नव्हती.
पण जे आज तुम्हाला हसू पाहायला भेटतंय आज शेतकऱ्याला, हे हसू तुम्ही समाधानाने ज्यावेळेस इथून जाताय त्यावेळेस हे हसू मिळणार आहे. नाही तर कुठं लुटलोय का आपण, वजनात मारले का, भावात मारले का, हे मनात शंका असल्या तुम्ही माणूस.
ज्या शेतकरी डाळिंब बागायतदार आहेत त्यांना इतर व्हॉट्सअप आपलं बघत बसायचं नाही भाऊ, किंवा युट्यूब चॅनल आपल्याबाबत काय आहे. माझं उठलं की यांचं काय काय पडलं ते बघायचं चालू करतो. मी अर्धा तास घालवत होतो ह्यांचं, नाही पडलं सर्च करतो मी काय टाकलं यांनी आज.
<laughs>
नाही, पण येतच, कंपल्सरी येतच.
शेठचं नाही असं चुकून नाही आलं माझ्याला तर मी सर्च करतो आजच्या तारखेचं आलंय का, पण बघितल्याशिवाय मी नंतर बाहेर पडतच नाही. म्हणजे आंघोळीलाच जात नाही, उठले की पहिले ह्यांचं बघतो. कारण का माझं सगळं माझं कुटुंबाचं आणि माझ्या ह्याचं ह्याच्याशी निगडीत आहे. त्यामुळे मला मी प्राधान्य उठलं तर कुणाला पाहतो तर यांना पाहतो.
हॅलो.
आणि
अरे वा,
नाही झाले असतील तयार, दुसऱ्या शेत संघ.
आज प्रत्यक्ष पाहण्याची संधी मला मिळाली.
चालतंय.
चर्चा चालली.
प्रत्येकाला असं वाटतंय की आपण दररोज व्हिडिओ पाहिली पाहिजे, व्हिडिओ पाहून एकदा मार्केटला जाऊन आलं पाहिजे, समक्ष भेटलं पाहिजे, फोनवर संवाद साधला पाहिजे. परंतु मी जेवढा शक्य होईल तेवढा फोनवर संपर्क नक्कीच करण्याचा प्रयत्न करतो, आलेल्या प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतो. पण शेवट मला पण मर्यादा आहेत, त्यामुळं मी प्रत्येकाला सांगतो तुम्ही व्हॉट्सअपवरच माझ्याशी मेसेजवर बोला.
100%.
शेत मला थोडं बोलायचंय.
हां,
आता काही वेळेस काय होतं, शेतकऱ्यांचं बागेमध्ये व्यापारी फिरतो आणि ते सगळ्यात मोठ्या साईज असते त्याच्याशी व्यवहार करत नाही. एकदम खालच्या पातळीचा माल असतो, साधारण गोटी, त्या साईजचा व्यवहार करतो आणि वरचा माल व्यापाऱ्याला शेतकऱ्याकडून त्याच लेवलने जातो. आणि दुसरी गोष्ट, ते जर माल आपल्याकडे आला तर फूट, पंक्चर, डांबरी, कूच ही जरी रेट घातला तरी त्या व्यापाऱ्याच्या पट्टीत बसतोय आपल्या मार्केटला
म्हणजे सगळा फूट पंक्चर सगळा धरून आणि आपण जागे देतो शेलका.
धरून त्या व्यापाऱ्याच्या रेटमध्ये बसतोय शेलका. तर आमच्या हिशोबाने 5 टनामध्ये आम्हाला 3.5 टन त्याने नेलता आणि 1.5 टन बाहेर काढला होता. तरी आज आमच्या समाधानकारक पट्टी बसली आहे. कशी की ते फूट पंक्चर घालून त्या पद्धतीनं बसली, सर लॉट विकला गेला.
तुमचा सरलॉट विकला गेला.
ह्यात एक जास्त समाधान आहे.
हा फरक आहे.
कमीत कमी यंदा शेतकऱ्याला काय झालंय, पावसामुळं बागेमध्ये भरपूर डांबरे आला.
नाही नाही, हा मुद्दा बरोबर आहे यांचा.
मग डांबऱ्या ऍक्च्युली ते 2 नाही तर 3 टिपकं घेतात. आज हे पूर्ण डांबऱ्या म्हणलं तरी त्या रेटमध्ये विकत आहे.
अहो त्याला पण डांबऱ्यात पण क्रॅक पडला तर तो घेत नाही.
क्रॅक नाही, क्रॅक डांबऱ्या नाही, 2-3 टिपकं म्हणायला, पण
क्रॅक डांबऱ्या म्हणतोय. प्लेन प्लेन असेल तर तो बोली करतो. आणि 3-4 टपकेच्या पुढे गेल्या की क्रॅक डांबऱ्या हा निघतोच.
ते शेलका असेल तरच घेत आहे. मग तसं सांगण्याचा उद्देश एक आहे की निम्मा जरी माला बाहेर निघाला तिथं तरी ते माल इथं त्या पट्टीत जातोय व्यापाऱ्याच्या, तिथं बागेत देण्याच्या पट्टीत.
हे कधी तुम्हाला कळतं? तुम्ही मार्केटमध्ये मोकळं फिराया या, माल घेऊन आल्या, अनुभव घ्या, तेव्हाच कळतं. आणि माझं नेहमी धोरण आहे की झिरोला हिरो बनवायचा.
हा. हम्म.
हिरो तो कोणीही घेईल, झिरोला हिरो बनवायचा. हुशार विद्यार्थ्याला हुशार केलं म्हणजे काही शाबासकी मिळवण्याचं कारण नाही गुरुजनांनी, पण एखाद्या ढम व्यापारी ह्याला विद्यार्थ्याला त्याला हुशार केलं, त्याला चांगलं गुणवत्तेत आणलं तर तो गुरुजन खूप महत्वाचा आणि चांगल्या हिशोबाने एक ज्ञान देण्याचा ठरू शकतो. पण चांगलं तर कोणी विकतंय.
हा, चांगलं कोणी विकतंय आणि देतंय बी चांगलंच फक्त.
100%.
माझं उलट आहे की तुम्ही
मग तीच आमचं समाधान आहे ना, बागेमध्ये जे निम्मा माल राहतोय पाठीमागं ते आपल्याला इथं योग्य ते दर ते सरासरी पट्टीत व्यापाऱ्यानं जागेवर घेतलेल्या पट्टीत इथं पट्टी बसते. म्हणजे आपला हलका माल सुद्धा त्या लेवलने जातोय.
सरासरी ह्यात जास्त समाधान वाटतं. आणि ह्या वर्षी तसं झालंय, बागेमध्ये माल खराब झालाय. लोकांना ती माल तिथं जर दिली तर बाग अर्धा मागं राहतोय माल आणि अर्धाच जातोय.
नाही, त्याचं काय झालं, एकतर बागा बऱ्यापैकी झाकलेल्या होत्या आणि मे मध्येच पाऊस झाला यावर्षी.
हां.
खरं पाऊस व्हायला पाहिजे होता जूनमध्ये. हाय टेम्परेचरला पाऊस झाला, त्याच्यामुळं उष्णता वाढली, धग वाढले, त्याच्यामुळं डाग आले.
धग, जमिनीची धग.
तसंच झालं ना आमचं.
हा प्रॉब्लेम झालाय सगळीकडे, तुमचा एकट्याचाच नाही, ऑल ह्याच्यात तो प्रॉब्लेम आहे.
आणि काढायला आपण वेळ आहे म्हणायचो, कापड काढायला वेळ आहे, काढलं नाही.
आणि मुळी ब्लॉकेज झाल्या, डाळिंबची मुळी ब्लॉकेज झाल्यामुळं अन्नद्रव्य पाहिजे तेवढे न घेतल्यामुळं डाग हे वाढले.
मग ते बरोबर डांबरे आणि मुळी थांबली, डांबरे आला आणि मुळी थांबली.
ही खूप वर्षांनी महाभयंकर संकट आलं शेतकऱ्यावरती.
सगळं
हा हा.
मे महिन्यामध्ये एवढं कधी वादळ नसतं.
110 वर्षात म्हणे पाऊस हे झाला.
110 वर्षात
हा, ही अशी मे मधला 7 आणि 8 तारखेला.
म्हणजे आता तुमच्या हयातीत पाहिलं नसेल,
त्याचा प्रॉब्लेम.
नाही नाही,
माझ्या हयातीत पाहिलं नाही.
आणि काय झालं शेठ, तो पाऊस झाला ते झाला, नंतर जो पाऊस येतोय तो असं स्पीडनं येत नाही, थुई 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 थुई,
बातमीत होतं की 110 वर्षानंतर.
तू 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 तू.
आणि ते फळावरच थांबून राहते.
त्याच्यामुळं बॅक्टेरियल जे आहे सगळ्या बॅक्टेरिया आहे त्या, तो तिथंच थांबते. ते पाणी थांबलं तिथंच बॅक्टेरिया तयार होऊन तिथं डाग येतोय.
हां हां,
बरोबर आहे.
खऱ्या अर्थानं एवढ्या संकटातनं शेतकऱ्यांना न्यायाची अपेक्षा असताना जागेवरती आज शेतकऱ्या व्यापाऱ्यांनी रेट पडले रेट पडले ही भावना ठेवून आज सौदे बरेचसे कमी करण्याच्या प्रयत्नात शेतकरी व्यापारी असताना किंवा ते कदाचित त्यांच्या साईडला व्यापार होत नसेल म्हणून कमी मागत असताना आज ज्यावेळेस मार्केटमध्ये शेतकरी येतोय तो समाधानाने जातोय आणि त्याचे दोन पैसे घडतायत.
विचारतो ना, बसलेलो त्यांच्या नाही विचारून चालले नाही.
आज 5 टनामध्ये 3.5 टन चांगला आणि 1.5 टन रिजेक्शन.
नाही नाही, तीनच टन चांगला काढते ती या. 3.5.
शेतकरी समाधानी व्हावा, हसत जावा, हीच माझी भावना.
कारण का फॉल्ट आहे ह्या वर्षी, मालातनी फॉल्ट झालेत, खर्च वाढलेत, पण दरवर्षीपेक्षा खर्च जास्त वाढलेत आणि मालातनी फॉल्ट झालाय डांबऱ्याचा, डांबरी आणि कुजवा जास्त झालाय.
खर्च वाढला.
नक्कीच शेतकऱ्यांनी एवढं संकट भोगलेली आहेत तर मार्केटिंगचं संकट तुमच्या येत असेल तर ते आपल्या हातात आहे की आपण जाग्यावर निर्णय घेत असताना एकदा मोकळं तरी मार्केटला यावं, पाहावं आणि मग ठरवावं की आपला माल कुठं द्यायचा आहे, जाग्यावर की मार्केटला. आणि यावर्षी खर्च जास्त वाढलेला आहे, तो वसूल करायचा असेल तर मार्केटिंग पाहिल्याशिवाय पर्याय नाही. आणि यावर्षी मी ठामपणे सांगतो, दिवाळीपर्यंत मार्केट पडून देत नसतो आपण. जोपर्यंत मी सांगतोय की या राज्यामध्ये आता Gujrat चं सांगितलं शेतकऱ्यांनी, काही व्यापाऱ्यांनी 80% माल खराब आहेत, त्या खराब कोण घेत नसतं, एकदा घेतील परत Gujrat च्या माला हात लावणार नाही. पण महाराष्ट्रातला माल हा सतत 12 महिने डिमांडवर राहतो. त्यामुळे महाराष्ट्रातल्या मालाला कोणी जर नाव ठेवत असेल तर मी ठामपणे सांगतो त्या व्यापाऱ्याला एकदा पिकून बघ आणि मग कष्ट किती करावं लागतं तर नक्कीच न्याय मिळावा लागतो. मिळवून देण्यासाठी तुमचे काय दोन पावलं पुढे जात असेल तर आम्ही तुम्हाला स्वीकारू, नाही तर आमचा माल कुठं विकायचा आम्ही ठरवू. एवढंच या निमित्ताने सांगू इच्छितो. धन्यवाद.